श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
चला तर आज आपण आवळ्याचे फायदे काय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो. पूर्वी शाळेजवळ चिंचा, कैरी विकणाऱ्याकडे आवळा हा आवर्जून असायचा. त्यामुळे शाळेतील लहान मुलं हमखास आवळा खायचे, परंतु आता ते प्रमाण कमी झालं आहे. खरं तर आवळ्याचं प्रत्येकाने सेवन केले पाहिजे. आवळ्याचे अनेक फायदे आहेत. दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहारात आणि औषधी द्रव म्हणून उपयोग करतात. आवळ्याचे पांढरे आवळे आणि रान आवळे असे दोन प्रमुख प्रकार आहेत. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अत्यंत श्रेष्ठ मानलं आहे. चला तर मग या बहुगुणी आवळ्याचे फायदे जाणून घेऊया. आपल्या शरीराला आवळ्याचे अनेक फायदे होतात. आवळ्याच्या सेवनानं शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सकाळी मोर आवळा खाल्ल्यास फायदेशीर ठरेल. तसेच लघवी साफ न होणे, आम्लपित्त, चक्कर येणे, पोट साफ न होणे अशा अनेक तक्रारीवर आवळा अत्यंत गुणकारी आहे. नियमितपणे आवळा खाल्ल्यास किंवा आवळ्याच्या रसाचं सेवन केल्यास शरीरातील रक्तभिसरणाचे कार्य सुरळीत होतं. तसेच आवळ्यामुळे स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे लहान मुलांना आवळा द्यावा. तसेच आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट, छाती व गळ्यातील आग, चक्कर तसेच आम्लपित्तामुळे होणारी उलटी व इतर लक्षणे कमी होतात.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका.